आणि अपॉइंटमेंट असून सुद्धा त्यांनी भेट नाकारली. त्यांच्याकडे एक जे महत्वाचं कारण होतं ते महत्वाचं कारण होतं की प्राईम मिनिस्टर येणार, पण प्राईम मिनिस्टर असं जर कारण होतं तर ते सहजपणे दुसऱ्या त्यांच्या डेप्यूट करू शकत होते, दुसऱ्या त्यांच्या ज्युनियर ऑफिसरला की त्यांच्याशी भेटा, किंवा त्यांना जर त्याची थोडी तरी जर कळकळ असती, थोडी तरी त्यांना लोकशाहीची चाड असती, तर त्यांनी हे म्हटलं असतं की तुम्ही 3 तारखेला भेटा, तुम्ही 4 तारखेला भेटा. पण या दोन्ही जे ऑप्शन्स होते ते इझी ऑप्शन्स होते, ते त्यांनी केले नाही, म्हणून त्यांचा आम्ही निषेध व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं की तुम्ही पत्रकार मंडळी सुद्धा बघता की 17 पासूनचं जे इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे ते कसं झालेलं आहे हे जर बघितलं तर ते अतिशय दमनकारी झालेलं आहे, ते पूर्ण एकांगी झालेलं आहे. त्याचे मी दोन उदाहरणं तुम्हाला देतो की सगळ्यांना आपल्याला माहित आहे की कोणी जर माणूस मरत असला, तो ऍक्सिडेंटल परिस्थितीत जर मरत असला तर त्याचं डाईंग डिक्लेरेशन घेतात. इथे डाईंग डिक्लेरेशन इरफानचं घेतलेलं नाही आणि डाईंग डिक्लेरेशन हे सेक्रेट असतं, ते इतकं महत्वाचं असतं की डाईंग डिक्लेरेशन घेताना फक्त पोलीस नसतात तर ज्युडिशियल ऑफिसर असतो आणि डाईंग डिक्लेरेशनवर कुठलंही कोर्ट, म्हणजे आपल्या इथलंच नाही तर जगातलं कुठलंही कोर्ट त्याच्यावर विश्वास ठेवतो. तर हे महत्वाचा त्याच्यातला लॅक्युना आहे की डाईंग डिक्लेरेशन घेतलं नाही. तो जो मर्डर झालेला आहे त्या मर्डरचा आमच्या माहितीप्रमाणे फक्त एक अरेस्ट झालेली. अजून दुसऱ्या आम्ही 3-4 याच्यात मुद्दे लिहिलेले आहेत, त्याच्यानंतर काही मित्रांनी आम्हाला सांगितले की तुमच्यापैकीच जी काही मंडळी आहे त्या मंडळींपैकी त्यांच्यावर हे रॉयट्स इन्स्टिगेट केले म्हणून आरोप ठेवून ते त्याची कुठलीही शहानिशा न करता, त्याची टाईमलाईन न पाहता 3 युट्यूबर्स फक्त ते मुस्लिम समाजाचे आहेत म्हणून त्यांना अरेस्ट केलेली. अजून महत्वाची गोष्ट म्हणजे की जो ट्रिगर जे आहे याचं, या इन्सिडेंटचं जे ट्रिगर आहे त्याचं जे इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे, त्याचे व्हिडिओज अवेलेबल आहेत, त्याचं प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन झालं नाही आणि त्याचं टाईमलाईन प्रमाणे इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. तर हे सगळं जो हा बायस दिसतोय, जो अपरंटली बायस दिसतो, तुम्ही वर्तमानपत्रातल्या बातम्या जरी पाहिल्या तरी हा बायस दिसतोय आणि त्या बायसचाच परिणाम असा आहे की आम्ही इतकी महत्वाची शहरातली मंडळी तिथे जाऊन सुद्धा आम्हाला ते भेटले नाही, म्हणून आम्ही सीपींचा धिक्कार करतो, निषेध करतो. आणि हा सगळा जो इन्सिडंट आहे, हा सगळा इन्सिडंट जो आहे त्याची पूर्ण चौकशी व्हावी, त्याची ज्युडिशियल चौकशी व्हावी, त्याची एक रिटायर्ड हायकोर्ट जजेसच्या मार्फत त्याची चौकशी व्हावी, म्हणजे सगळं सत्य समोर येईल. कारण नागपूर शहर हे अतिशय शांतताप्रिय शहर आहे, हे बहुभाषिक शहर आहे, हे बहुधार्मिक शहर आहे, हे बहुप्रांतीय शहर आहे, इथे अनेक भाषा बोलणारे लोक आहेत, पण असे इन्सिडेंट आतापर्यंत कधीही झालेले नाही किंवा जर झाले तर त्याच्याबद्दल तेव्हाच्या तेव्हा ऍक्शन झालेली आहे. सकाळी जर तुमचा इन्सिडेंट होत असेल 12-12:30 वाजता, तिथे हजर असलेल्या लोकांनी सांगितलं, शेजारच्या लोकांनी सांगितलं की 12-12:30 वाजताचा इन्सिडेंट आणि संध्याकाळी 7 पर्यंत त्याच्यात काहीही ऍक्शन झाली नाही आणि संध्याकाळी 7 पर्यंत ऍक्शन झाली नाही म्हणून सगळं शहरात फ्लेअरअप झाला, म्हणून सगळा स्फोट झाला.
हे सगळं आपण जी नागपूर शहरात राहणारी मंडळी हो, हे आपणही समजलं पाहिजे की हे शहर फक्त काही शहर पेटून देणाऱ्या मुठभर लोकांचं नाही, हे शहर माझंही आहे, या शहरावर माझंही प्रेम आहे, या शहराला मीही काही दिलेलं आहे आणि या शहराने सुद्धा मला काही दिलेलं आहे. म्हणून आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, तुमच्या पत्रकार बंधूंची सुद्धा तयारी ही मानसिकता पाहिजे की हे आपण थांबवलं पाहिजे आणि जो कोणी हे करत असतील त्याच्यावर आपण रोख लावली पाहिजे.
सर, याच्या आधी तुम्ही म्हटलं की सीपीला भेटणारे जे डेलिगेशन झालं होतं त्यांना तुम्ही नाकारलं भेटायला, तर हे कोणते डेलिगेशन आहे का तुम्ही आम्हाला सांगू शकता का?
हे तुम्हाला माहित असेल की तिथली बरीचशी अकॅडमिशियन्स लोक कामं करतात, त्यांचं फेडरेशन आहे, ते 60-70 संघटना आहे त्याच्यात. ते फेडरेशन सुद्धा 3-4 दिवसापूर्वी तिथे गेलं होतं आणि त्यांना तिथे गेले असताना त्यांना पहिल्यांदा 6व्या मजल्यावर घेऊन गेले. 6व्या मजल्यावर घेऊन गेल्याच्या नंतर त्यांनी काय म्हणतात ते निसार तांबोळी साहेब जे आहेत त्यांच्याशी भेट केली, पण सीपीशी भेट नाही घालून दिली. आणि त्याच वेळी काही जी मदत करणारी मंडळी आहे ती मदत करणारी मंडळी आली प्यारे खानसारखी, तर त्याला त्याची भेट घालून दिली.
सह्या तर सह्या 30च सह्या आहे याच्यावर, 30च सह्या आहे.
हा
30 लोकांच्या सह्या फक्त.
हो असतील ना, काय झालं?
तर तुम्ही 70 लोक गेले तर 70च्या.
नाही नाही नाही, नाही पण ती जे
अरे बाबा, याच्यात 30 लोकांच्या सह्या याच्यात घटना आहे का यार? काही बोलता यार तुम्ही, कुछ भी बोलते यार. आपण पत्रकार है, ये देखो ना यार.
फेडरेशन जे गेलं, आमच्या अगोदर जे लोक गेले त्याच्यात 70 संघटना आहेत असं मी म्हणतो, जे फेडरेशनचे लोक गेले होते.
हा, पगारे साहेब, तुम्हाला असं वाटतंय का की या संपूर्ण घटनाक्रमामध्ये पोलिसांवरती दबाव आहे? कारण की मुख्यमंत्र्यांनी असं म्हटलं की 11-12च्या सुमारास जी घटना घडली ती अशी घडलीच नाही.
बुलडोजर जस्टिसचं तुम्ही आणि मी नाव ऐकत होतो, पण तो बुलडोजर जस्टिस माझ्या गावात येईल असं मला कधीतरी वाटलं नव्हतं. तर ज्या पहिल्या दिवशी गृहमंत्री मुख्यमंत्री म्हणतात की बुलडोजरनी पाडून दुसऱ्या दिवशी जर फहीम खान, तर त्याचा काही दोष असो, पण त्याचा जर घर दुसऱ्या दिवशी जर पडत असेल, जे पहिल्या दिवशी फडणवीस बोलले ते दुसऱ्या दिवशी जर एक्झिक्यूट होत असेल तर याचा अर्थ सरळ आहे ना. तुमचा प्रश्न जर तुम्ही विचारता त्याचाच त्याचं उत्तर आहे.
तुम्हाला असं वाटतं का की नागपूर शहराचे पोलीस आयुक्त हे दंगाई यांना वाचवण्याचं काम करत आहे?
ते दंगाई यांना वाचवण्याचं काम करत आहेत की ते अजून ज्यांनी दंगा केला त्यांना वाचवण्याचं काम करत आहेत? त्याचा परिणाम हा दिसतो की जर ते एक माणूस व्यक्ती मेला आहे, कोणालाही अगदी रस्त्यावरच्या माणसाला जर तुम्ही विचारलं की डाईंग डिक्लेरेशन हे सेक्रेट त्याचं स्टेटमेंट असतं, त्याच्यावर कोणताही कोर्ट अविश्वास ठेवत नाही. तर साधं डाईंग डिक्लेरेशन जेव्हा तो 3 दिवस तिथं हॉस्पिटलमध्ये असताना, मेयो हॉस्पिटलमध्ये असताना जर त्याचं डाईंग डिक्लेरेशन सुद्धा होत नाही, त्याचा अर्थ काय?
ज्या संघटनेने हे आंदोलन केलं, तुम्हाला असं वाटतंय का की त्यांचं आंदोलन फसलं म्हणून त्यांनी इतर समाजाला रोवण्याचा प्रयत्न केला?
नाही, त्यांच्या डोक्यात काय आहे ते त्यांना माहीत, ते मी त्यांच्या डोक्यात पाहू शकत नाही. पण जे मला अपरंटली वरून दिसतं की 12 वाजता, 12:30 वाजताचा जो इन्सिडंट आहे आणि त्याचा जो स्फोट आहे तो 7 वाजता झालेला आहे. या दोनच जर बॉबींचा तुम्ही विचार केला तर कोणताही रिझनेबल माणूस म्हणेल किंवा याच्यात मधल्या काळात त्याच्यावर ॲक्शन व्हायला पाहिजे होती.
मागे.
सर, एक्शन नहीं होगा तो क्या जला देंगे शहर को? एक्शन नहीं होगा तो शहर को जला देंगे क्या?
नहीं नहीं नहीं, वो तो जो जिन्होंने बाद में जो एक्शन किया है, नहीं नहीं, हम किसी को भी सपोर्ट नहीं कर रहे हैं.
तो आप जलाने वालों को सपोर्ट कर रहे हैं क्या?
हम ये बोल रहे हैं कि जो आउट ऑफ वे जिसने काम किया है उसके ऊपर एक्शन होना चाहिए और वो इक्वली होना चाहिए. जलाना, अगर मैं बोलता हूं कि मेरा
आप बोल रहे हैं कि जैसे 12 बजे तक हुआ और 7 बजे तक कार्रवाई नहीं हुई, इसलिए उन्होंने जला दिए।
जो
देखो, एक सेंसिटिव मुद्दा सबको पता है कि ऐसी चीजें जहां पूरे शहर में हो रही है, देश में हो रहा है, पूरे देश में हो रहा है कि इस तरह के सेंसिटिव मुद्दे पर चर्चा हो रही, तो हमारे पुलिस का पहला कर्तव्य होता है कि जिस सेंसिटिव मुद्दे पर चर्चा हो रही उस चर्चा को पहले सेंसिटिवली उसको डील करना चाहिए। ये होना चाहिए कि नहीं होना चाहिए, समझते हैं ना? अगर इतना इतना डिले हो रहा है, 12 बजे से 7 बजे तक अगर एक सेंसिटिव मुद्दे के ऊपर डिले हो रहा है, इसका मतलब क्या होता है? आप समझदार तो समझ सकते हैं इसका मतलब क्या होता है करके। सुधांशु जी बोलते हैं।